Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, जीवन जगताना अडचणी, संकटे ही येतच राहणार आहेत. कधी कधी तुमच्या मनाविरुद्धही घटना या घडतच राहणार, तुम्ही त्यांना रोखू शकत नाही. अशा वेळेस राग, चिडचिड न करता शांत कसे या परिस्थितीला हाताळता येईल याकडे लक्ष दिले पाहिजे. जी परिस्थिती समोर उभी आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करून त्या परिस्थितीतही कसे सकारात्मकपणे जगता येईल याकडे लक्ष दिले पाहिजे. कधीच तुमच्या परिस्थितीपासून पळू नका. तुम्ही किती आणि कोणत्या कोणत्या परिस्थितीपासून पळत जाणार आहात? एका गोष्टीपासून पळाल तर तिच्या पाठोपाठ दुसरी गोष्ट ही येतच असते, घडतच असते. तिचे चक्र हे असे चालत राहणार आहे. परिस्थितीपासून जितके तुम्ही पळाल तितक्या त्या गोष्टी तुमच्यासाठी अवघड, खूप मोठ्या बनून जातील. त्यामुळे वेळीच जितक्या शांततेने, संयमाने तुम्ही परिस्थितीचा सामना कराल, तिला हाताळाल, तेवढी त्या गोष्टीचा गुंता हा हळूवारपणे सुटेल. त्या गोष्टीपासून तुम्हाला जी भीती वाटत आहे ती भीती दूर होईल. जितके ताणाल तेवढ्या लवकर ती गोष्ट तुटेल. त्यामुळे केव्हाही तुटण्यापेक्षा जोडण्याकडे लक्ष द्या. जर का एखाद्या काचेला तडा गेला तर तुम्ही ती काच कितीही व्यवस्थित चिटकवा, पण ती पहिल्यासारखी कधीच होत नसते. त्यामध्ये एक भेग ही कायम स्वरूपी राहतच असते. असेच नात्यांचे देखील असते. त्यामुळे नेहमी तुमच्या वागण्यामुळे, तुमच्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखावणार नाही याकडे लक्ष द्या.
बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सर्व काही तुमच्या मनासारखे घडत नसते. त्यामुळे तुमच्या मनाला ही गोष्ट चांगली नीट समजवा. म्हणजे ज्यावेळेस कोणतीही गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध घडेल तर तुम्हाला त्यामुळे जास्त त्रास होणार नाही. राग हा खूप मोठा शत्रू असतो हे लक्षात ठेवा. रागाच्या जर तुम्ही आहारी जाल तर सर्वनाश हा निश्चितच होत असतो हे लक्षात ठेवा. जे काही आजपर्यंत तुम्ही कमावलेले असते ते एका क्षणात मातीत मिसळत असते. त्यामुळे वेळीच तुमच्या रागाला आवर घाला, तुमच्या रागावर नियंत्रण मिळवा. त्यामुळे जे काही उद्ध्वस्त होणार असते ते होण्यापासून टळेल. बाळांनो, आम्हाला माहिती आहे तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या वागण्याचा, बोलण्याचा तुम्हाला खूप त्रास होत आहे. त्यांच्यामुळे तुमची खूप चिडचिड होत आहे. पण बाळा, तू माझं बाळ आहेस हे कधी विसरू नकोस. असे हारून कसे काय चालणार? तुम्ही जे काम करत आहात ते आम्ही तुला दिलेली सेवा आहे. मग ही सेवा अशी अर्ध्यामध्ये सोडून कशी काय चालणार? तुझा तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास आहे ना? मग असे खचून जाऊ नकोस. कोण कसे वागत आहे, कसे बोलत आहे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष कर आणि आम्ही तुझ्यावर जी कामगिरी, जी सेवा सोपवलेली आहे ती फक्त त्याकडेच फक्त तू लक्ष दे. बाकीच्या सर्वांना त्यांच्या त्यांच्या कर्मावर सोडून दे. तू फक्त तुझे कर्म प्रामाणिकपणे करत राहा. बाळा, आम्ही तुझ्यावर एवढी मोठी जबाबदारी सोपवलेली आहे, कारण ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी तुम्ही अगदी पात्र आहात. आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणूनच आम्ही तुझ्यावर एवढी महत्त्वाची जबाबदारी सोपवलेली आहे. बाळा, तू खूप मोठे पुण्याचे असे काम करत आहेस हे लक्षात ठेव. त्यामुळे दुसरीकडे कोठेही लक्ष न देता तू फक्त तुझे कर्तव्य पार पाड. तुझे खूप चांगले होणार आहे. तुला खूप जणांचा आशीर्वाद मिळणार आहे आणि तू ती जबाबदारी, तुझे ते कर्तव्य अगदी खूप छान पद्धतीने निर्मळ मनाने पार पाडशील हा आमचा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही निस्वार्थ मनाने सेवा करा, तुमचे सर्व चांगलेच होणार.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, सगळे चांगलेच होणार आहे हे मनात धरून चाला आणि तुम्ही एकटे नाही, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि कधीच हताश निराश होऊ नका. आम्ही कोठेही गेलेलो नाही, आम्ही नेहमी तुमच्या आसपासच आहोत. तुमच्या अंतरात्म्यामध्येच आम्ही आहोत. प्रत्येक झाडामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये, चराचरामध्ये आम्हीच आहोत हे लक्षात ठेवा. तुम्ही फक्त धिटाने पुढे पुढे चालत राहा. तुमचे कर्म नेहमी चांगले करत राहा. प्रत्येक प्राण्यामध्ये, पशुपक्ष्यांमध्ये, प्रत्येक सजीव निर्जीवमध्ये आम्ही आहोत ही गोष्ट कधीच विसरू नका. त्यामुळे नेहमी वागताना, बोलताना, तुमचे कर्म करताना नेहमी चांगले कर्म करा. कोणालाही तुमच्या वागण्यामुळे, तुमच्या बोलण्यामुळे कोणाचेही मन दुखावणार नाही याकडे लक्ष द्या. नेहमी सर्वांशी आनंदाने, प्रेमाने, आपुलकीने राहा, माणुसकीने वागा. नेहमी तुमचे कर्म हे चांगले आणि प्रामाणिक करत राहा. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच आहेत. बाळांनो, प्रत्येक परिस्थितीचा धिटाने सामना करा. नेहमी पुढे पुढे चालत राहा. जिथे तुमची सहनशक्ती संपते, जिथे तुमची मर्यादा संपते, तेथून पुढे आमचा खेळ सुरू होतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. आजपर्यंत तुमच्या ज्या काही आयुष्यात अडचणी आलेल्या आहेत त्या सर्व अडचणींचा तुम्ही अगदी धीटाने सामना केलेला आहे. मग आता तुमचे मन असे विचलित का होत आहे? तुमच्या भटकत्या मनाला आवर घाला. तुमच्या मनाला असे इकडे तिकडे भटकू देऊ नका. कधीच पश्चाताप होईल अशी वेळ कधीच स्वतःवर आणू नका. तुमच्या मनात जे नकारात्मक विचार थैमान घालत आहेत त्या तुमच्या नकारात्मक विचारांना पहिला शांत करा. विष आणि शब्द हे एकाच ताकदीचे असतात, एकसारखेच असतात. विषाचा एक थेंब शरीरात गेला तर तो जीवन संपवतो आणि गैरसमजुतीचा एक शब्द कानात जर शिरला तर तो मोठमोठी नाती देखील संपवतो. त्यामुळे या विष समान गैरसमजुतीपासून नेहमी लांब राहा.
बाळा, तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास मनात ठेवून सर्व काही आमच्यावर सोपवून टाक. तू फक्त तुझा हा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. तू काळजी करू नको. तू फक्त पूर्ण विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.